Sarika Paripurn Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज जी रेसिपी मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे ती म्हणजे पफ पॅटीस. खूप टेस्टी असे हे पफ पॅटीस बनतात, खाण्यास तुम्हाला नक्कीच खूप आवडतील हे पफ पॅटीस. चला तर मग आपण साहित्य बघूयात. या इथे सर्वप्रथम मी 2 कप एवढ्या प्रमाणात मैदा घेतलेला आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी घ्या, त्या वाटीच्या प्रमाणात 2 वाटी इतपत तुम्ही मैदा घ्या. आणि हा मैदा आपण सर्वप्रथम चाळणीने चाळून घेतलेला आहे. आता चाळलेल्या मैद्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, साधारणतः 1 छोटा चमचा. त्याचप्रमाणे आता आपण टाकणार आहोत ओवा, साधारणतः 1 चमचा, थोडासा क्रश करून टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपण आता टाकणार आहोत यामध्ये बटर, साधारणतः 1 मोठा चमचा. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे. आता हे जे पीठ आहे ते मिक्स करण्यासाठी या इथे मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करून आपण पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला फार जास्त पाणी नाही टाकणार, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात अशा प्रकारे पाणी टाकून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी साधारणतः मला अर्धा वाटीपेक्षा थोडं जास्त पाणी लागलेलं आहे. आता 1 चमचा मेल्टेड बटर टाकून पुन्हा हे पीठ आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, मळून घेणार आहोत. आणि एका भांड्यामध्ये हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. साधारणतः 20 मिनिटांसाठी असं झाकून ठेवणार आहोत आपण. या इथे मी मेल्टेड बटर घेतलेला आहे साधारणतः 2 चमचे, त्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तर या इथे आपण हा साठा तयार करून ठेवलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि बटरचा, तोही साईडला ठेवून देऊयात. आता 20 मिनिटे झालेली आहेत आपलं पीठ ठेवून, पीठ छान व्यवस्थित मुरलेलं आहे. आता या इथे थोडंसं मैदा आपण खाली टाकणार आहोत पाटावरती आणि पुन्हा हे जे पीठ आहे त्या हाताने अशा प्रकारे पुन्हा एकदा छान व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता आपलं पीठ जे आहे गोळा छान तयार झालेला आहे. ह्या गोळ्याचे आपण 2 समप्रमाणात भाग करणार आहोत. सुरुवातीला आपण एका गोळ्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर या इथे आपण हा जो गोळा आहे याला आपण छान व्यवस्थित लाटून घेणार आहोत. तुम्ही गोळ्याचा आकार बघू शकता, फार मोठाही नाही आणि फार छोटाही नाही, मीडियम साईजमध्ये या इथे पिठाचा गोळा मी घेतलेला आहे. 2 गोळे बनवले आहेत, एक साईडला ठेवून दिलेला आहे आणि एक जो आहे तो अशा प्रकारे लाटून घेतलेला आहे. आता या इथे बटर आणि कॉर्नफ्लॉवरचं जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते या इथे आपण टाकणार आहोत सर्वत्र. फार जास्त प्रमाणातही नाही टाकायचं आणि फार कमीही नाही, संपूर्ण आपल्या ह्या लाटीला पुरेल इतपत आपण टाकणार आहोत. आता हे आपण दोन्ही साईडनी फोल्ड करून घेतलेलं आहे. इथे सुद्धा आपण हे लावणार आहोत.
आता अशा प्रकारे खालच्या आणि वरच्या दोन्ही साईडने आपण हे फोल्ड करून घेणार आहोत अशा प्रकारे. आता पुन्हा एकदा आपण हे फोल्ड करून घेणार आहोत. आणि आता हा जो तयार केलेला आपण पिठाचा गोळा आहे हा एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये वगैरे नाही. 20 मिनिटांसाठी हे ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे दोन्ही गोळे मी केले होते, 20 मिनिटे झालेली आहेत. आता पुन्हा दुसऱ्यांदा आपण ही सेम प्रोसेस करणार आहोत. ही जी प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे ती 3 वेळा करायची आहे. म्हणजे अशा प्रकारे पीठ तुम्ही लावून बटर आणि कॉर्नफ्लॉवरचा जे आपण साठा बनवला तो लावून फ्रीजमध्ये तुम्ही 20 मिनिटांसाठी ठेवायचा आहे. ही दुसऱ्यांदा मी प्रोसेस तुम्हाला केलेली दाखवत आहे. थोडंसं मला पातळ वाटलं तर यामध्ये मी पुन्हा 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. सर्वत्र आपण लावून घेऊयात. तर ही जी प्रोसेस आहे मैत्रिणींनो, ही 3 वेळा प्रोसेस करायची आहे. 20 ते 25 मिनिटांसाठी तुम्हाला फ्रीजमध्ये पुन्हा ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपण हे लावलेलं आहे. दोन्ही साईडने आपण आता हे फोल्ड करून घेणार आहोत अशा प्रकारे. यामुळे काय होतं, ही जी प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे यामुळे आपण जे पॅटीस बनवत आहोत तर मार्केटमध्ये जसे खारी पॅटीस भेटतात, म्हणजे खारीचं जे स्ट्रक्चर येतं ते सेम इकडे तुम्हाला भेटणार आहे. तशीच खारीसारखीच टेस्ट त्यामुळे आपल्याला या इथे लागते. अशा प्रकारे फोल्ड केलेलं आहे. पुन्हा प्लास्टिकच्या रॅपरमध्ये आपण ठेवून देणार आहोत दोन्हीही गोळे. अशा प्रकारे 20 मिनिटांसाठी हे ठेवून देऊयात फ्रीजमध्ये. तोपर्यंत आपण भाजी बनवून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे, तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा जिरे टाकलेले आहे. आता आपण यामध्ये टाकत आहोत हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीचं वाटण. साधारणतः 2 मोठे चमचे आपण या इथे टाकलेले आहेत. हे मिश्रण जे आहे त्यामध्ये आता आपण टाकत आहोत 1 चमचा धने पावडर, त्याचप्रमाणे टाकत आहोत आपण अर्धा चमचा आमसूल पावडर. मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी साधारणतः 4 मीडियम आकाराचे बटाटे घेतले होते उकडून, ते स्मॅश करून यामध्ये आता आपण टाकणार आहोत. तर आता आपण बटाटे टाकूयात. बटाटे टाकल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी इतक्या प्रमाणात मटर जे आहे, वाटाणा, ओला वाटाणा, तो सुद्धा मी वाफवून घेतला होता, तो या इथे टाकलेला आहे. साधारण एक छोटी वाटी मिक्स करून घेऊयात. आता आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्यानुसार सोयीनुसार मीठ टाका. थोडीशी कोथिंबीर टाकून देणार आहोत. आपली भाजी तयार झालेली आहे, 20 मिनिटेसुद्धा झालेली आहेत या इथे. आता आपण याच्यातील एक गोळा घेणार आहोत, एक साईडला असा ठेवून देऊयात. सुरुवातीला आपण एका याचेच पॅटीस बनवणार आहोत. थोडासा मैदा टाकणार आहोत आणि एक छान व्यवस्थित अशी लाटी लाटून घेऊयात. याच आकारामध्ये करायचे कारण आपल्याला चौकोन आकार हवा आहे, गोल नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे लाटत जाणार आहोत.
तर फार पातळी नाही आणि फार जाडसरही नाही, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे पोळी आणि कटरने किंवा चांगल्या धारदार चाकूने म्हणा तुम्ही हे कापून घ्यायचं आहे. या इथे मी स्केल घेतलेली आहे. मेजरमेंट सुरुवातीला करते की दोन्ही भाग समप्रमाणात हवेत त्यासाठी अशा प्रकारे मी मेजरमेंटने दोन्ही भाग केलेले आहेत. आता आपण यांना काय करणार आहोत, एक चौकोनी आकारामध्ये यांना कापून घेणार आहोत, ज्या प्रकारे मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण याला एक स्क्वेअर आकार देणार आहोत. आता हा जो भाग आहे हा भाग पकडून या इथे आपण फोल्ड करून बघायचा आहे. जेव्हा असा आपल्याला त्रिकोणी भेटतो त्या तिथे कट करायचा आहे अशा प्रकारे, म्हणजे जेणेकरून आपण पॅटी जेव्हा बनवू तर ते आपल्याला सम आकारात भेटतील. तर अशा प्रकारे ही सुद्धा आपण फोल्ड करून ठेवूयात आणि कापून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे चौकोन आकार आणि पुन्हा त्याला त्रिकोण आकार देऊन कटिंग केलेली आहे. अशा प्रकारे मी पूर्ण चौकोन तयार करून घेतलेले आहेत. आता आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर यामध्ये आपण टाकूया ती साधारणतः एक मोठा चमचा इतपत टाकायची आहे अशा प्रकारे. तर आपण सुरुवातीला मेजरमेंटने चौकोन केलेलं त्यामुळे ते अगदी व्यवस्थित चारही बाजूने पॅक होतील व्यवस्थित. चारही बाजूने मी या इथे पाणी लावलेलं आहे, जेणेकरून आपण जेव्हा यांना एकत्र असं जॉईन करू आणि डीप फ्राय करू तेव्हा ते स्टफिंग जे आतलं आहे ते बाहेर येणार नाही तेलामध्ये. त्यामुळे काळजीपूर्वक हे जे बंद करू आपण तेव्हा व्यवस्थित पाणी लावा, म्हणजे ते छान व्यवस्थित चिकटेल आणि बाहेर येणार नाही स्टफिंग आतलं. अशा प्रकारे मैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या सारिका परिपूर्ण किचनला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला असलेली बेल आयकॉनची बटन जी आहे ती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यासाठी मी नवनवीन रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी अपलोड करत राहील आणि तुम्हाला त्या नक्कीच बघता येतील. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपल्या सारिका परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे दुसरंसुद्धा पॅटीस जे आहे ते मी रेडी केलेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये तेल जे आहे ते मी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या इथे पूर्ण पॅटीस जे आहे ते सगळे मी भरून घेतलेले तुम्ही इथे बघू शकता. तर चारही बाजूने व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून डीप फ्राय करताना ते आतलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार नाही. तेल छान मस्त तापलेलं आहे, पॅटीस रेडी झालेले आहेत. आता आपण टाकूया, डीप फ्राय करूयात आपण. सुरुवातीला 1-2 मिनटं गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती तुम्ही मंद आचेवरती हे पॅटीस तळून घ्यायचे आहे. नाहीतर फार ते हाय फ्लेम ठेवल्याने बाहेरून तर तुम्हाला दिसतील ते लाल झालेले, पण आतून ते कच्चे राहतील. त्यामुळे आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम केलेली आहे.
जेव्हा आपण दुसरी साईड पलटतो तेव्हा आणि छान व्यवस्थित गोल्डन ब्राऊन असे होईपर्यंत त्यांना आपण डीप फ्राय करणार आहोत. त्या इथे मस्त कलर आलेला आहे. तर तयार झालेले आपले मस्त असे पफ पॅटीज खाण्यासही खूप टेस्टी आहेत. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि हो, रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, त्याचप्रमाणे कमेंट्स करा.